तर स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Vibes या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की आपण कशा प्रकारे आपल्या गुगलद्वारे ऑनलाईनमधून आपलं आधार कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकतो. मग आता आपण सुरू करूया आणि पाहूया कशा प्रकारे आपण आपला आधार डाउनलोड करू शकतो. तर तुम्हाला त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्ही पाहू शकता आपल्याकडे अशा काही प्रकारचे एक डॅशबोर्ड ओपन झालेला आहे आणि हा ओपन करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की या आधार कार्डची अधिकृत वेबसाईट जी आहे ती ओपन करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अशा काही प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. त्याच्यानंतर इथे अशा काही प्रकारच्या लँग्वेजेस भाषा तुम्हाला इथे वेगवेगळ्या पाहायला मिळतात. तुम्ही पाहू शकता इंग्लिश आहे, हिंदी, याच्यानंतर अशा काही प्रकारच्या बरेच भाषा आहेत. तर आता आपण काय करूया, मराठी सिलेक्ट करूया. तर तुम्ही पाहू शकता आपण मराठी सिलेक्ट केलेले आहे आणि आता इथे स्वागत अशा प्रकारे दाखवत आहे. आणि तुम्ही पाहू शकता त्या आपण लँग्वेजवरती टच केल्याच्या नंतर तुम्हाला अशा काही प्रकारचं एक पेज जे आहे ते ओपन होईल. आता इथे बरेचसे असे ऑप्शन आहेत. तर आता हे वरचं एक ऑप्शन म्हणजे एक पर्याय तुम्ही पाहू शकता, आधार मिळवा. करायचं आहे की आधार डाउनलोड करा. तुम्ही पाहू शकता त्याच्यानंतर अशा काही प्रकारचा एक पेज जे आहे ते ओपन झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे तुम्ही पाहू शकता आधार क्रमांक प्रविष्ट करा. तर आता आपण इथे आपला आधार नंबर जो आहे तो टाकूया. आणि तो टाकल्यानंतर आपल्याला हा जो वरचा डॅशबोर्ड आहे याच्यामध्ये जे काही दाखवलेलं आहे तशा काही प्रकारचे जे अल्फाबेटिकल असतील, जे नंबर्स असतील ते आपल्याला इथे टाकून द्यायचे आहे. तर चला मी आता इथे टाकतो. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्याला त्याचा ओ टी पी जो आहे तो इथे आलेला आहे आणि तो ओ टी पी काय आहे तर आता आपण पाहूया, तो आहे बावन्न चौऱ्याहत्तर एकतीस, बावन्न चौऱ्याहत्तर एकतीस, सॉरी एकतीस. अभिनंदन, आपले आधार कार्ड यशस्वीरित्या डाउनलोड केले गेले आहे. आधार पात्र पी व्ही संकेतस्थळ आठ वर्ग अशा काही प्रकारचे. तर तुम्ही पाहू शकता आपलं आधार जे आहे ते आता डाउनलोड झालेलं आहे. तर तर तुम्ही पाहू शकता आता तुम्ही ही सर्व प्रक्रिया जी आहे ती तुम्ही आपल्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये पूर्ण केल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या क्रोममधील डाउनलोड जे ऑप्शन आहे त्याच्यावरती यायचं आहे. त्याच्यामध्ये तुमची ही पी डी एफ ई आधार अशा काही प्रकारे सेव्ह झालेली असेल. आता त्याच्यानंतर तुम्हाला तिला त्या पी डी एफला अशा काही प्रकारे ओपन करण्यासाठी टच करायचं आहे आणि ओपन केल्याच्यानंतर हे गुगल जे आहे ही पी डी एफ जी आहे ती तुम्हाला पासवर्ड मागेल. आता याचा पासवर्ड काय आहे, याचा पासवर्ड काय टाकायचा, तर याची चिंता करण्याची गरज नाही. याचा पासवर्ड खूप सोपा आहे आणि तो काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे नाव आहे त्याच्या सुरुवातीचे चार अक्षर जे आहेत ते कॅपिटल लेटर्समध्ये येथे इंग्लिशमध्ये टाईप करून घ्यायचे आहेत. तर चला मी माझं नाव टाईप करून घेतो. आता हे टाईप केल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी बर्थ डेट आहे ते तुम्ही कोणत्या वर्षी जन्मलेला आहात ती बर्थ डेट येथे टाईप करून द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे मी आता टाईप केलेली आहे. आता आपण इथे ओकेवर सिलेक्ट करूया आणि तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारे आपलं आधार कार्ड जे आहे ते येथे अशा काही प्रकारे डाउनलोड झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि अशा प्रकारची माहिती मिळवून अशा प्रकारची स्टेप बाय स्टेप फॉलो करून तुम्ही जे आहे ते आधार कार्ड अशा प्रकारे देखील आपल्या स्वतःच्या तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. आणि त्याच्यानंतर हे आधार कार्ड जे आहे ही पी डी एफ जी आहे ती तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये देखील सेव्ह होऊ शकते. आणि तुम्हाला जर याची प्रिंट घ्यायची असेल तर तुम्ही या आधारची प्रिंट देखील घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या अँड्रॉइड मोबाईलमधून आधार डाउनलोड करू शकतो. माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या Shetkari Vibes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.